मावा पुरणपोळी करून तर झाली, पण आता आपली राहिलेली आहे कटाची आमटी. तर आपण आता थोड्या वेळातच कटाची आमटी तयार करायला घेऊया. करूया सुरुवात. आता आपण पुरणाच्या पोळीची कटाची आमटी तयार करायला घेणार आहोत. तर मी काय करते इथे, सुरुवातीला मी शेगडी चालू केलेली आहे आणि आता यामध्ये दोन चमचे तेल घ्यायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. तेल छान गरम झालेलं आहे, मोहरी घालूया. मोहरी तडतडायला लागली की यामध्ये आपल्याला तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या. लसूण छान लाल होऊन द्यायचा. लसूण लाल व्हायला लागला की यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायचे. कढीपत्त्याची पानं घालून झाली की यामध्ये अर्धा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांद्याचा रंग छान लालसर होईपर्यंत करायचा आहे. आता काय करायचं, यामध्ये थोडंसं हिंग घालायचं, चिमूटभर धना पावडर, छोटा चमचा घालायचा आहे, मी जास्त तिखट नाही करत आहे. आणि दोन चमचे मिरची पावडर घालायची आहे, थोडीशी हळद, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो पण घालायचा आहे. आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, हे वाटण करून घेतलेलं आहे मी, ते घालायचं यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं आहे. काय करायचं, हे छान मिक्स करून झालेलं आहे. तर सर्व मसाला आहे ना छान असा परतून झालाय. आता हे कटाचं पाणी आहे, डाळ शिजवून घेतली होती, ते कटाचं पाणी काढून घेतलंय. मिक्सरच्या भांड्याला जरा मसाला लागलाय म्हणून मी हे कटाचं पाणी यामध्ये घालते. आणि आता हे पाणी यामध्ये घालायचं. आता काय करायचं, हे कटाचं पाणी थोडं राहिलेलं आहे ते पण यामध्ये घालायचं आहे.
आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. तांदूळ आणि डाळ मिक्सर करून घेतली होती, तर त्याच्या घोटाळ्या नको राहायला. तर मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं, यामध्ये छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि थोडंसं पुरण घालायचं आहे. एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. पुरण घातल्यामुळं काय होतं, आमटीला असा कोळमटपणा येतो आणि आमटी खूप छान लागते. आता आवश्यकतेप्रमाणे मीठ घालायचं, थोडं पाणी घालायचं. एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. कटाची आमटी छान उकळलेली आहे. आता आपण काय करायचं, शेगडी बंद करूया. आमटी छान तयार झाली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला आवडते ना कटाची आमटी? मला कमेंट्समध्ये सांगा. आता काय करायचं, यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कमेंट्समध्ये नक्की सांगा कटाची आमटी कशी वाटली. आता पुरतं एवढंच. Bye bye. तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.